आपण पाहताय maharashtra देशात काही महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा घेऊया टॉप ट्वेंटी फाय मध्ये. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्रिभाषा सूत्री संदर्भात महत्त्वाची बैठक. हिंदी सक्तीला मनसेसह अनेक साहित्यिकांचा विरोध, सरकार भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. हिंदी भाषा सक्ती विरोधात आज मनसेकडून सह्यांची मोहीम. विभाग रचनेनुसार प्रत्येक शाळेबाहेर मनसेकडून सह्यांची मोहीम. एक सही हिंदी सक्ती विरोधाची मनसेची मोहीम. संसदेच्या अंदाज समितीला पंचाहत्तर वर्ष पूर्ण, त्यानिमित्त maharashtra विधानभवनामध्ये राष्ट्रीय परिषद. या कार्यक्रमाच्या बॅनरवरती इंग्रजी आणि हिंदी भाषेत मजकूर, मात्र मराठीत मजकूर नसल्यामुळे वाद होण्याची शक्यता. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेमध्ये मुसळधार पाऊस, या भागातील नद्यांना पूर, अनेक गावांचा संपर्क तुटला. नाशिकमधील धरण क्षेत्रात वाढलेल्या पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. रामकुंड परिसरातील मंदिर पाण्याखाली, तर दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. दिल्लीहून जम्मूला जाणारं एअर इंडियाचं एक्सप्रेस विमान लँडिंगपूर्वीच परतलं. धावपट्टी मोकळी असूनही पायलटनं जम्मूमध्ये उतरणं नाकारलं. परतीचं कारण अद्याप अस्पष्ट. आणि इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.